मस्त चमचमीत गरमागरम अशी बटाट्याची मसालेदार वेगळी अशी भाजी म्हणजे काश्मिरी पद्धतीची दम आलूची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. विशेष म्हणजे याच्यामध्ये कांदा, लसूण, अगदी टोमॅटोसुद्धा वापरलं नाहीये, तरीसुद्धा बोटं चाखत राहाल अशी चमचमीत भाजी होते. चला तर मग लगेच बनवायला घेऊ. याकरता हे असे अगदी छोट्या छोट्या आकाराचे बटाटे जे खास दम आलूसाठी मिळतात ते घेतले आहेत. साधारणपणे तीनशे ग्रॅम बारा ते पंधरा बटाटे असतील. बटाटे स्वच्छ धुवून घेतले. हे जे बटाटे आहेत ते कुकरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता आपण उकडून घेणार आहोत. कुकरमध्ये पाणी घालायचं पण भांड्यामध्ये पाणी ठेवलं नाहीये, म्हणजे मग बटाटे खूप मऊ शिजणार नाही. बटाटे छोटेच असल्यामुळं मंद आचेवर दोन शिट्ट्या घेऊन बटाटे जे आहेत ते उकडून घ्या. दम आलूसाठी खास असा काश्मिरी मसाला आपण करणार आहोत, तर त्याकरता काही खडे गरम मसाले घेतले आहेत. याच्यामध्ये दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, तीन चार लवंग, दोन वेलदोडे, आठ ते दहा मिरी, तसेच एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा बडीशेप आणि एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा धणे घेतले आहेत. एक टीस्पून शहाजिरे, ते जर का नसतील तर साधे जिरेसुद्धा घेऊ शकता. हे जे गरम मसाले ते कढईमध्ये काढून भाजून घ्यायचे. तर पहिल्यांदा लवंग, दालचिनी, वेलदोडा हे काढलं. मसाले थोडेसे गरम होऊ द्या, शेकून घ्या आणि मग याच्यामध्ये बडीशेप आणि धणे घालायचे आहेत. बडीशेप तशी भाजलेलीच आहे. काश्मिरी मसाल्यांमध्ये नेहमीच बडीशेप आणि वेलदोडा यांचा जो स्वाद असतो तो जास्त असतो. तर छान असा खमंग वास येईपर्यंत हे जे मसाले आहेत ते असे खरपूस भाजून घ्यायचे. थंड झाल्यावर मसाले मिक्सरच्या भांड्यात काढले आणि याची अशी बारीक पूड करून घेतली. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आता पाच ते सहा काजू घालायचे आहेत. काजू भिजवून वगैरे घेतले नाही आहेत, तसेच घालायचे आणि मग असं फिरवून घेतलं की याची अशी अगदी बारीक अशी पूड झाली पाहिजे. बाउलमध्ये आता अर्धा कप दही घेतलं. शक्यतो घट्ट दही वापरा. दही जर का पातळ असेल तर थोडंसं जास्त घेऊ शकता. याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा काश्मिरी लाल तिखट घातलं. ही जी मिरची पावडर असते ती चवीला खूप कमी तिखट असते, पण याचा रंग खूप छान लाल भडक असा येतो. आता याच्यामध्ये जी मसाल्याची पूड आपण तयार केली होती ती घातली आणि सगळं असं छान फेटून घ्या, एकजीव करून घ्या. हा जो मसाला आहे तो आता बाजूला ठेवून देऊ. बटाटे व्यवस्थित उकडले आहेत का, कच्चे तर राहिले नाहीत ना, ते एकदा चेक करून घ्या. आणि मग बटाट्याची साल काढून घेतली. सगळ्या बटाट्यांची अशी साल काढून घेतली आहे. आता काटा चमच्यानं याला असे टोचे मारायचे, म्हणजे मग काय होतं, जो ग्रेव्हीचा मसाला आहे तो छान आतपर्यंत जातो, आतपर्यंत मुरतो. सगळ्या बाजूंनी याला असं टोचे मारून घ्यायचं. जर का हे खास दमालूसाठीचे छोटे बटाटे उपलब्ध झाले नाहीत, नसतील तर काय करायचं, नेहमीचे आपले बटाटे मोठे बटाटे उकडून घेऊ शकता आणि मग उकडून झाले की त्याचे मोठे मोठे चौकोनी काप करून घ्या आणि मग बाकीची भाजी जी आहे ती अगदी याच पद्धतीनं तुम्ही करू शकता.
आता कढईमध्ये थोडंसं जास्त म्हणजे चार टेबलस्पून चार मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये हे जे टोचे मारलेले बटाटे आहेत ते घालून छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. मध्यम आचेवर यांना तळून घ्या. नुसत्या उकडलेल्या बटाट्यांपेक्षा तळून घेतलं की त्याची चव आणखी छान येते. हे जे बटाटे आहेत ते खूप पिठूळ नसतात, त्याच्यामुळं याच्यामध्ये तेलही फारसं ओढलं जात नाही. छान असे सोनेरी रंगावर बटाटे तळून ते बाजूला काढायचे. आता कढईमध्ये एखादा वेलदोडा घातला, एखादं तमालपत्र फोडणीला घातलं. बाकी या भाजीला कांदा, आलं, लसूण हे काही वापरत नाहीत, पण याच्यामध्ये सुंठ पावडर घालतात. तर अर्धा चमचा सुंठ पावडर याच्यामध्ये घातली, पाव चमचा हळद घातली आहे. हे असं एकदा परतलं की याच्यामध्ये दह्यात भिजवलेला मसाला घातला. दह्यामुळं भाजीला जो आहे तो आंबटपणा आणि दाटसरपणा दोन्ही येतो, त्याच्यामुळं याच्यामध्ये टोमॅटोही घालत नाहीत. दम आलू करण्याच्या तशा इतरही पद्धती आहेत, पण ही जी काश्मिरी पद्धत आहे त्याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा किंवा टोमॅटो हे वापरलं जात नाही. तर याप्रमाणे दह्यामध्ये ही जी भाजी आहे ती केली जाते. सगळं एकदा परतून घ्या. दह्याचं भांडं विसळून थोडं पाणी याच्यामध्ये घातलं आहे. चवीनुसार मीठ घातलं. ग्रेव्ही किती पातळ हवी आहे त्याच्यानुसार एक कप पाणी याच्यामध्ये घातलं. ग्रेव्हीला एक चांगली उकळी आली की याच्यामध्ये तळलेले बटाटे घातले. सगळं ढवळून एकसारखं करून घ्या. आणि आता याला दम देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मंद आचेवर झाकण ठेवून बटाटे जे आहेत ते चांगले वाफवून घ्यायचे. तीन ते चार मिनिटे मंद आचेवर याला दम देऊन घ्या, म्हणजे वाफेवर शिजवून घेतलं. याला छान असं तेल सुटलं पाहिजे. बटाटा ग्रेव्हीमध्ये असा छान मुरला आहे आणि छान रसरशीत असा बटाटा झाला आहे. थंड होईल तसं बटाट्यामध्ये पाणी ओढलं जाऊन ग्रेव्ही जी आहे ती घट्ट होते. त्याच्यामुळं जर का तुम्ही भाजी नंतर खाणार असाल तर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी वाढवू शकता. तर अशी ही आपली चमचमीत काश्मिरी पद्धतीची दम आलूची भाजी जी आहे ती तयार झाली. ताज्या मसाल्यांचा विशेषतः बडीशेप, धणे, वेलदोडे यांचा खूप छान वेगळा असा स्वाद या भाजीला येतो. दह्याच्या ग्रेव्हीची सुद्धा खूप छान अशी चव भाजीला येते. नेहमी आपण कांदा, आलं, लसूण, टोमॅटो हे सगळं घालून भाज्या करत असतो, त्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीची अशी ही भाजी लागते, खूप छान लागते, चटपटीत मसालेदार अशी लागते. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तर मग ही अशी दमदार दम आलूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.